दत्तगुरु फॅमिली पंजाबी रेस्टॉरंट व चायनीज सेंटर, मराठा चौक, अकोला रोड, Digras. Digras शहरात प्रथमच संपूर्ण नेपाळी स्टाफसह शुद्ध शाकाहारी भोजनालय सुरू झाले आहे. आमच्या येथे तंदुरी नान, तंदुरी कुलचा, व्हेज हंडी, व्हेज कोफ्ता, आलू पराठा, छोला भटुरा, पुलाव, व्हेज बिर्याणी, दाल तडका, पनीर बटर मसाला, पावभाजी, गार्लिक नान, फास्ट फूड व चायनीज मध्ये Manchurian noodles, veg fry rice, special थाली असे विविध प्रकारचे जेवण मिळणार. फॅमिली करिता बसण्याची व्यवस्था, पार्टी करिता हॉलची व्यवस्था, शुद्ध फल्ली तेलमध्ये बनवलेले जेवण तयार मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर अजय बाजोरिया, अभय बाजोरिया, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. यवतमाळ वाशीम जिल्ह्यातील युवक युवतींनी रोजगार मेळाव्यात सामील व्हा. युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे पाटील यांनी केले आवाहन. युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून चौदा जून रोजी कारंजा व पंधरा जून रोजी मानोरा येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या रोजगार मेळाव्याला यवतमाळ व वाशीम जिल्ह्यातील युवक व युवतींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन प्रणित देवानंद मोरे पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रणित देवानंद मोरे पाटील, यवतमाळ वाशीम जिल्ह्यातील सर्व माझ्या तमाम सुशिक्षित बेरोजगार मुला मुलींना जाहीर आवाहन करू इच्छितो की आपल्या या भागात रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं या प्रामाणिक हेतूने दिनांक चौदा आणि पंधरा जून रोजी भव्य दिव्य अशा महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. दिनांक चौदा जून चौदा जून रोजी कारंजा येथील शेतकरी भवन कृषी उत्पन्न बाजार समिती येथे, तसेच पंधरा जूनला मानोरा येथील खुपसे हॉल, गवा रोड, मानोरा येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरी मला माझ्या सर्व तमाम विद्यार्थी मित्रांना जाहीर आवाहन आहे की या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या यशाला व आपल्या भविष्याला नवीन दिशा द्यावी, असे मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.